नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील लक्ष्मीनगर येथे वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी मोठ्या भक्तिभावात पार पडली. एकनाथ षष्ठीनिमित्त अठरा मार्चपासून वीस मार्च अखेर ज्ञानेश्वर पारायण सोहळा उत्साहात पार पडला. यानिमित्त दिंडीने पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. दिंडी लहानापासून थोरापर्यंत कोणताही भेदभाव न करता पार पडली. दिंडीने लक्ष्मीनगरला पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते.
वाहीन तुला सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला. हो हो हो.
एक पाय मागे घ्यायचं, एक पाय पुढे लावायचं.
राम कृष्ण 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 राम कृष्ण.